वादळी वाऱ्यामुळं फक्त पुतळा पडू शकतो म्हणजे किती निष्क्रिय दर्जाचं काम केलेलं होतं हे समजत आहे दर्जेस नाहीत यांना यांना फक्त खुर्च्या पाहिजेत आणि तो कोणी जो काम करणारा आहे कोणी नेताबिता असणारच आहे ज्याला खूप खायची सवय असेल यांना काही नाही महाराज नाही दैवत नाही यांना फक्त कस खायचं तेवढंच माहिती आहे यांना सगळ्यांना उचलून टाकलं पाहिजे उद्घाटन मोदी करून गेले असतील तरी त्यांची काहीच चूक त्य नसावी यामध्ये काम करणारा जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर कारवाई करण्यात यावी त्याला जेलमधून सोडलंच नाही पाहिजे अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे मग बघ वादळ वाऱ्यामुळे जर पडतोय तर किती निष्कृत दर्जाचं काम केलं होतं दर्जेच नाही यांना यांना फक्त खुर्च्या पाहिजेत आणि तो जो कोण काम करणारा आहे तो कोण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी असलच ना त्याला नेता फेता असणारच आहे त्यात आता एखादा ते बार विचाराचा एखादा त्याला खूप खायची सवय असणारच यांना काही नाही महाराजे नाही दैवत नाही हे काही बघत नाहीत फक्त पैसा कशात निघल एवढंच बघतायत यांना ना ह्याला फुलून टाकलं पाहिजे सगळं यांना ठेवलं नाही पाहिजे आणि ते मी तुम्हाला प्रत्येकाला सांगितलंय मी तसं की उद्घाटन कोणी केलं मला यात काय त्याचं राजकारण करून काय उपयोग नाही जरी मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं असं त्याने उद्घाटन केले गेले त्यांचं काय चूक नसावी याच्यात कारण काम करणारे हे इथले कोणतरी कॉन्ट्रॅक्टर असेल कोणतरी नेता किंवा सरकार त्यावर ते प्रचंड मोठी कारवाई करून त्याला ना जेलमध्ये टाकलं सोडलंच नाही पाहिजे कायमच